रेशीम शेतीमधून कमी खर्चात जादा नफा मिळू शकतो, त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ऊस शेतीबरोबर आता रेशीम शेतीकडे वळावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. करवीर तालुक्यातील बेले इथं रेशीम कीटक मिळणार आहेत, त्यामुळे रेशीम शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वीस टक्के वाढ होईल. तसंच रेशीम कोष घालण्यासाठी शेतकऱ्यांना परराज्यात जावं लागणार नाही, असंही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील बेले इथं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या रेशीम चौकी संगोपन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील बेले इथले शेतकरी तानाजी पाटील यांनी उत्तम प्रकारची रेशीम शेती केली आहे. शिवाय अनेक शेतकऱ्यांना संघटित करून त्यांनी रेशीम शेतीला प्राधान्य दिलंय. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बेले इथल्या रेशीम चौकी संगोपन केंद्राचं उद्घाटन केलं. या केंद्रामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आजवर रेशीम अळ्या इतर जिल्ह्यातून मागवाव्या लागत होत्या, पण आता त्या कोल्हापुरातच मिळणार आहेत. यातून दर्जेदार रेशीम उत्पादन घेणं शक्य होईल, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. कमी क्षेत्रातही रेशीम शेती करता येते आणि ऊस शेतीपेक्षा जास्त नफा देणारी रेशीम शेती आहे. येत्या काळात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रेशीम शेतीकडे वळावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातच आता शेतकऱ्यांना बाल्य अवस्थेतील रेशीम कीटक मिळणार असल्यानं उत्पन्नात वीस टक्के वाढ होईल, असंही त्यांनी सांगितलं.
पाटील आणि त्यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो. आणि यामुळे आता यापूर्वीच आपल्या जिल्ह्यामध्ये आरळे तालुका panhala येथे श्री घाडगेजी यांनी ऑटोमॅटिक रेअरिंग सेंटर सुद्धा केलेलं आहे, ज्या ठिकाणी कोश विक्री होत आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्येच आता अळी सुद्धा मिळणार आहे, अंडी पून सुद्धा मिळणार आहे, कोश विक्री सुद्धा होणार आहे आणि त्यानंतरचं मार्केट सुद्धा आपल्या या ठिकाणी शिरोळ येथे आता उपलब्ध झालेलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये आठशे ते नऊशे एकर क्षेत्रावरती रेशीमचं उत्पादन केलं जात आहे. माझं जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे की आता आपल्या जिल्ह्यामध्येच आता चौकी सेंटर झाल्यामुळे अळी जी दहा दिवसाची अळी आपल्याला मिळणार आहे, त्यानंतर वीस दिवसाची सायकल आपल्याला केल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं एका सायकलमध्ये साधारणतः एकरी पन्नास हजार ते सत्तर हजार पर्यंत उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. गावागावामधून तीस तीस पन्नास पन्नास शेतकऱ्यांनी, युवकांनी समोर येऊन या रेशीम शेतीमध्ये येऊन एक चांगल्या पद्धतीचं कष्ट करून एक उत्पन्नही चांगलं मिळवावं आणि एक चांगला आदर्श आपल्या गावाचा जिल्ह्यासमोर निर्माण करावा.
रेशीम विकास अधिकारी डॉक्टर बी एम खंडागळे यांनी नव्याने सुरू झालेल्या रेशीम चौकी किट संगोपन केंद्राचे फायदे सांगितले. रेशीम अळ्या पालन करण्याचा कालावधी कमी होईल आणि रेशीम कोष घालण्यासाठी आता परराज्यात जावं लागणार नाही. panhala तालुक्यातील आरळे इथं कोष विक्री करता येईल, तर धागा निर्मितीसुद्धा होणार असल्याचं खंडागळे यांनी सांगितलं. तसंच जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रेशीम कोष खरेदी केंद्र सुरू केल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान रेशीम शेतीत काम करणाऱ्या बेले येथील तानाजी पाटील यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगारे, बसवराज मास्तोळी, गटविकास अधिकारी संदीप भंडारे, तहसीलदार स्वप्नील रावडे, प्रवीण निकम, सी एस पाटील, संतोष पवार, सुनील पाटील, युवराज पाटील, सरपंच अर्चना लांबोरे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.